सर्वांना नमस्कार. आज दैनिक सकाळच्या मैफल या साहित्यिक पानावर आलेली छोटीशी रचना. कवितेचं शीर्षक आज घेतली लेखणी. आज घेतली लेखणी बळीराजा तुझ्यासाठी. आज घेतली लेखणी बळीराजा तुझ्यासाठी. खूप झिजला तू राजा इथं साऱ्या जगासाठी, इथं साऱ्या जगासाठी. मुक्या तुझ्या वेदनांना देतो शब्दरूपी साज. तुझी महती गाण्यास सिद्ध झालो मी आज, सिद्ध झालो मी आज. गेला देवा घरी राजा छत्रपती देवबाप. गेला देवा घरी राजा छत्रपती देव बाप. अन तू झालास पोरका त्यात दुष्काळाचा शाप. आले गेले किती राजे शोषितच सारे झाले. आता म्हणे राज्य तुझे नावा पुरतेच आले. आता म्हणे राज्य तुझे नावा पुरतेच आले. तूच राबतो म्हणून मिळे जगास भाकर, तरी चंद्रभाकरीचा नाराज रे तुझ्यावर, तरी चंद्रभाकरीचा नाराज रे तुझ्यावर. आता अवताचा कासरा गळफासास भेटतो. एक एक बळी राजा रोज स्वर्गास गाठतो. शेवट. तुझ्या मरणाचे आता तूच उठव रे रान. तुझ्या मरणाचे आता तूच उठव रे रान. लढ राजा मरू नको तुला शिवबाची आण. लढ राजा मरू नको तुला शिवबाची आण. जय महाराष्ट्र.